नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी अजून एक असंच भजन घेऊन आलेली आहे. शब्दाबरोबर सूरही माझ्या आतूनच आलेले असतात, ते मी तुमच्यासमोर सादर करत आहे असते. सेव माझं भजन शेवटपर्यंत ऐका, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मी तर आनंदीच आहे, पण तुमच्या कमेंटमुळे माझा आनंद द्विगुणित होतो. इतकंच काय ते. तर भजनाचं नाव आहे कोणी पाहिले का माझ्या हरीला. एकादशीला गेले होते का कोणी वारीला, एकादशीला गेले होते का कोणी वारीला. आहो कोणीतरी बोला, कोणीतरी सांगा, पाहिले का माझ्या हरीला. आहो कोणीतरी बोला, कोणीतरी सांगा, पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. रंगाने तो सावळा, कासे पितांबर पिवळा. रंगाने तो सावळा, कासे पितांबर पिवळा. आला भक्ताच्या भेटीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. आला भक्ताच्या भेटीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. एकादशीला गेले होते का कोणी वारीला, एकादशीला गेले होते का कोणी वारीला. अहो कोणीतरी बोला, कोणीतरी सांगा, पाहिले का माझ्या हरीला. अहो कोणीतरी बोला, कोणीतरी सांगा, पाहिले का माझ्या हरीला. चंद्रभागेच्या तीराला विटेवर उभा राहिला, चंद्रभागेच्या तीराला विटेवर उभा राहिला. आला भक्ताच्या भेटीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. आला भक्ताच्या भेटीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. एकादशीला गेले होते का कोणी वारीला, एकादशीला गेले होते का कोणी वारीला. अहो कोणीतरी बोला, कोणीतरी सांगा, पाहिले का माझ्या हरीला. अहो कोणीतरी बोला, कोणीतरी सांगा, पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला, कोणी पाहिले का माझ्या हरीला.
गोपी चंदनाचा टिळा गळा वैजयंती माळा. गोपी चंदनाचा टिळा गळा वैजयंती माळा. भाव त्याच्या चरणी सांडला कोणी पाहिले का माझ्या हरीला. भाव त्याच्या चरणी सांडला कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. एकादशीला गेले होते का कोणी वारीला. एकादशीला गेले होते का कोणी वारीला. अहो कोणीतरी बोला कोणीतरी सांगा पाहिले का माझ्या हरीला. अहो कोणीतरी बोला कोणीतरी सांगा पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. पाहिले का माझ्या हरीला कोणी पाहिले का माझ्या हरीला. पंढरीनाथ भगवान की जय. ऐकत राहा, आनंद द्या आणि आनंद घ्या. नमस्कार, धन्यवाद.